मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट पुन्हा प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सेन्सेक्स हा 114 अंकानं प्लस झालेला आहे. निफ्टी 50 हा 34 अंकानं प्लस झाला. निफ्टी बँक 218 अंकानं प्लस झाला. तर निफ्टी मिड कॅप 100 377 अंकानं प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर निफ्टी स्मॉल कॅप हा 59 अंकानं प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे सगळे जेवढे प्लस झालेले आहेत, सेन्सेक्स असेल, निफ्टी 50 असेल, त्याच्यापेक्षा आज आपला पोर्टफोलिओ जास्त प्लस झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. माझा पोर्टफोलिओ हा 1% प्लस झालेला आहे, पण 1% निफ्टी मिड कॅप 100सुद्धा वाढलेला नाही. आणि BSE Sensex तर 0.16% वाढलेला आहे, निफ्टी 50 हा 0.15% वाढलेला आहे. तर माझा पोर्टफोलिओ हा 1% प्लस झालेला आज मला पाहायला मिळालेला आहे. तुमचा पोर्टफोलिओ किती टक्का प्लस होता हे तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. आज मी एमफोर्स ऑटोटेक हा जो IPO आहे तो उद्या त्याचा शेवटचा दिवस आहे, पण मी आजच तो भरून टाकला. आज त्याचा GMP जर पाहिला तर इथं बघू शकता 98 रुपये प्राईज आहे आणि GMP 110 आहे, म्हणजे 112% हा आपल्याला लिस्ट होतेवेळी आपली वाढ ह्याच्यामध्ये होऊ शकते. म्हणजे लिस्टिंग गेन जो आहे तो 112% होऊ शकतो, म्हणजे डबलच्या पुढं आपल्याला पैसे वाढलेले मिळू शकतात. पण लिस्ट होईपर्यंत GMP हा वाढतो का घटतो ती अजून वेगळी गोष्ट आहे. पण आज हा IPO मी भरलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता, एमफोर्स हा IPO आहे. 93 ते 98 ही प्राईज होती, तर 98 रुपयाला भरावा लागतो आपल्याला आणि आज मी त्याला अप्लाय केलेला आहे. उद्या शेवटची तारीख आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही भरू शकता. आज आपण बघणार आहोत 5 कंपन्या आहेत. कॅम्पस ॲक्टिव्हर त्याच्यामध्ये आज आहे. ही कंपनी वरून डिस्काउंट जर पाहिलं तर ह्या कंपनीला 58%चं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता, वरून डिस्काउंट हे 58% आहे. म्हणजे buy one get one free असूनही त्याच्यावरही अजून डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. ही कंपनी कॅम्पस तुम्हाला माहीतच आहे, माझ्या पायातसुद्धा कॅम्पसचा बूट आहे. तर कंपनी पुढे चालणार आहे, लोक वापरणारच आहेत. आज 5%ची वाढ, 5.43%ची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. 249पर्यंत कॅम्पस आलेला आहे आणि ही कंपनी इंडियामध्ये लार्जेस्ट स्पोर्ट्स शूज बनवण्यामध्ये आहे आणि स्वस्त हिचे सगळे जे ब्रँड आहेत ते सगळे स्वस्तामध्ये उपलब्ध आहेत. मार्केट कॅप जर पाहिलं तर 7,600 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 95 आहे आणि ROCE 23, ROE 23.8, face value 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -32% दिसते, म्हणजे चालू वर्षामध्ये ही कंपनीचं प्रॉफिट कमी झालेलं आपल्याला ह्याच्यावरून दिसत आहे. तर प्रमोटर होल्डिंग ही 73.9 असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं बघा 73.9 आहे, म्हणजे जवळपास 74 प्रमोटर होल्डिंग आहे.
EPS मागचे दोन क्वार्टर इथं आपण वर पाहिल्यासारखं हे दोन क्वार्टर मायनस झालेले आहेत, म्हणजे कमी प्रॉफिट झालेला आहे. आणि जेव्हा आता प्रॉफिट येईल त्यावेळेस हा शेअर वर गेलेला आपल्याला पाहायला मिळते. मीडियन पीच्या जवळ हा पी ट्रेड करत असलेला आपल्याला इथं दिसत आहे. सेल्स बघा, 2018पासूनचे 410 करोड सेल्स आहेत, तर 1432पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. हे तीन क्वार्टरचे आहेत. आणि नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 31 करोडचं नेट प्रॉफिट आहे. इथं तुम्ही बघू शकता, 31 करोडचं नेट प्रॉफिट 117पर्यंत झालेलं आहे. आणि आता चालू दोन क्वार्टरमध्ये कमी झाल्यामुळं आपल्याला इथं 80 दिसत आहे, ते आपण मागं पाहिलेलं आहे. Sales growth, profit growth double digit आहे आणि चांगली आहे. फक्त चालू वर्षामध्ये सगळ्याच कंपन्यांना प्रॉब्लेम चालू आहेत. केमिकल असो, IT असो, अशा सगळ्या कंपन्यांना प्रॉब्लेम चालू आहे. त्यामुळे ह्याही कंपनीला प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे प्रॉफिट कमी आहे. जेव्हा वाढेल तेव्हा चांगला परतावा ही कंपनी देऊ शकते. इथं जर पाहिलं तर सेल्स प्रॉफिट ग्रोथ जी आहे 5 वर्षाची 30% आहे, म्हणजे 30%पेक्षा आपल्याला जास्त इथं प्रॉफिट म्हणजे स्टॉक प्राईस CAGR मिळू शकतो. आणि 3 वर्षाचा 25% आहे, म्हणजे इथं आपल्याला 25%पेक्षा जास्त CAGR मिळू शकतो अशी अपेक्षा आहे. रिझर्व जर पाहिलं तर कंपनीचं रिझर्व जे आहे ते 140 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 327 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, चार्टमध्ये तुम्ही बघू शकता वारंवार ह्या ट्रेंड लाईनचा हिनं सपोर्ट घेतलेला आहे. आताही इथं सपोर्ट घेऊन ती वर गेलेली आहे. जर इथून ती ब्रेकआउट देऊन वर निघाली तर कंपनी मग हातात येणार नाही, ती फास्ट वर जाऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता, कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर फाईन ऑर्गॅनिक केमिकल कंपनी चांगली कंपनी आहे. 4451वर ट्रेड करत आहे. 2.90% आज वाढ झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि 13,000 करोड, 13,600 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 30 आहे, म्हणजे PE चांगला आहे, कमी आहे. ROCE 65.3 आणि 49.4चा ROE, म्हणजे दोन्हीही ROCE व ROE एकदम जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे फेस व्हॅल्यू 5 आहे, म्हणजे भविष्यामध्ये 5 तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर -24% आहे, म्हणजे चालू वर्षामध्ये ही कंपनीचं प्रॉफिट कमी झालेलं आपल्याला ह्याच्यावरून दिसत आहे. प्रमोटर होल्डिंग एकदम फुल आहे, 75%. इथं बघा, मागच्या 2-3 क्वार्टरला हे प्रॉफिट कमी झालेलं आपल्याला इथं पण दिसत आहे, पण चांगले EPS वाढले होते. जेव्हा प्रॉफिट आता पुन्हा चांगले होईल तर ही कंपनी वर गेलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. मीडियन पीच्याही खाली PE आपल्याला इथं मिळत आहे. अशा वेळेस जर ह्या कंपन्या आपण घेऊन ठेवल्या तर भविष्यामध्ये चांगला परतावा ह्या कंपन्या आपल्याला देऊ शकतात आणि ही कंपनी आपल्याला इथं कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल्स बघा, 2016पासूनचे सेल्स आहे. 660 करोडचे सेल्स कंपनी 2173पर्यंत आणलेली आहे आणि मागच्या वर्षी 3000 करोडचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 76 करोडचं नेट प्रॉफिट आहे, ते 618 करोडपर्यंत आणलं होतं. 3 क्वार्टरचं आता 447 करोड असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे, जबरदस्त आहे. तुम्ही इथं बघू शकता.
इथं बघा, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ दोन्ही चांगली आहे, डबल डिजिट आहे. फक्त चालू वर्षामध्ये सेल्समध्ये आणि प्रॉफिटमध्ये आपल्याला डीप दिसत आहे, पण भविष्यामध्ये हे जेव्हा कवर होईल तेव्हा आपल्याला इथं स्टॉक प्राईस CAGRही चांगले झालेले आपल्याला पाहायला मिळतील. रिझर्व जर पाहिलं तर रिझर्व 1698 करोडचं आहे. कंपनी छोटी असूनही 1698 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 14 करोड आहे, म्हणजे कर्ज हे नसल्यासारखं आहे. ही कंपनीवरून आपल्याला जर पाहिलं तर अजूनही ही कंपनी 37%चं डिस्काउंट ह्या कंपनीवर आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता. त्याच्यानंतर ही कंपनी हा सपोर्ट घेत आहे. इथं तुम्ही बघू शकता, हा सपोर्ट घेत आहे, इथंही सपोर्ट घेतला तिनं आणि हा रेझिस्टन्स आहे जो की 5200च्या आसपास आहे. ज्यांना शॉर्ट टर्ममध्ये खेळायचं आहे ते सुद्धा इथं ह्या कंपनीबद्दल विचार करू शकतात. आता खरेदी करायचं आणि 5000च्या पुढं गेलं इथं ते विकू शकतात, पण लाँग टर्मसाठी सुद्धा कंपनी चांगली आहे. जेव्हा इथून वर निघेल तेव्हा ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर ॲस्ट्रल पाईप क्षेत्रातली ही लीडर आहे. 1989वर ट्रेड करत आहे. 1.54% वाढलेली आहे. वारंवार ह्या कंपनीबद्दल आपण सांगत असतो, कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. कारण ही PVC pipe तर बनवतेच, पेंट क्षेत्रात तर उतरलेली आहे आणि आदेशिव क्षेत्रामध्ये ही कंपनी उतरलेली आहे. त्यामुळे डायव्हर्सिफाईचा पोर्टफोलिओ आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही एक लीडिंग कंपनी आहे. तुम्ही इथं बघू शकता, लीडिंग प्लेअर असलेली ही कंपनी आहे. 53,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 94 आहे, ROC 23.3, ROE हे 17.9 आहे आणि फेस व्हॅल्यू 1ची आहे. प्रमोटर होल्डिंग 54.1 आणि प्रॉफिट ग्रोथ 45%ची आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे कंपनीची. EPS चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथं डीप झाला होता, पण पुन्हा कंपनीने EPS वाढलेले चांगले जनरेट केलेले आहेत. मीडियन PEच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळे ही कंपनीसुद्धा खरेदीसाठी चांगली आहे आणि जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सेल्स मार्च 2000पासून 12पासूनचे सेल्स 565 करोडचे सेल्स 5500 करोडपर्यंत आणलेले आहेत आणि नेट प्रॉफिट 39 करोडचं नेट प्रॉफिट 570 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे, सातत्य आपल्याला असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे इथं स्टॉक प्राईस CAGR आहे 10 वर्षाचे 32, 5 वर्षाचे 29, 3 वर्षाचे 16 आणि 1 वर्षाचे 43 मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास सर्वसाधारणपणे ही कंपनी आपलेले पैसे 10 वर्षात 10 पट करू शकते, कारण 26चा CAGR ही कंपनी सहज आपल्याला बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 2800 करोडचं रिझर्व आपल्याला पाहायला मिळते आणि कर्ज फक्त 98 करोडचं असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, चार्ट जर पाहिला तर हा वारंवार रेजिस्टन्स ती फेस करत आहे आणि आता जेव्हा ती ह्याला ब्रेक करून वर जाईल तेव्हा चांगली तेजी आलेली आपल्याला ह्या शेअरमध्ये पाहायला मिळू शकते. आता तो इथं जसा खाली आला होता तर तितका खाली आता येत नाही. तुम्ही इथं बघू शकता, आता तो वरच ट्रेड करत असलेला पाहायला मिळते आणि जेव्हा तो आता 2200च्या पुढं निघेल तेव्हा चांगली ही वाढ झालेली आपल्याला ॲस्ट्रलमध्ये पाहायला मिळू शकते. त्याच्यानंतर ॲथर इंडस्ट्रीज, केमिकल क्षेत्रातलं एक मस्त ही कंपनी आहे. 846वर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि 1.26%ची वाढ आज झालेली आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळते. मार्केट कॅप 11,000 करोडचा आहे. स्टॉकचा PE 86 आहे, ROC 18, ROE 15.9 म्हणजे जवळपास 16 आणि फेस व्हॅल्यू 10 आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 8.84% दिसते. प्रमोटर होल्डिंग जी आहे 81.8 आहे, म्हणजे येत्या एका वर्षामध्ये ह्या कंपनीला 75वर आणणं आवश्यक आहे. बघू शकता, एक वर्षाचेच EPS इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. मीडियम PEच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं दिसत आहे आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली इथं आपल्याला दिसत आहे. हिचे सेल्स बघू. सेल्स मार्च 2014पासूनचे आहेत. 0, 1 करोड, 0 आणि 24 करोड, तर आता 664 करोडपर्यंत सेल्स ही कंपनी घेऊन आलेली आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर सुरुवातीला 0, 0, 0, -1, पण 8 करोड, नंतर 23, नंतर 40, नंतर 71, असं करत करत 125पर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. प्रॉफिट ग्रोथ -1 करोडपासून जर 125 करोडपर्यंत कंपनी आणली असेल तर प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथेही बघू शकता तुम्ही सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ. प्रॉफिट ग्रोथ 5 वर्षाची 76% आहे, म्हणजे आपल्याला स्टॉक प्राईस CAGR 76च्या पुढं मिळायला पाहिजे. 3 वर्षाची 48 आहे, म्हणजे 48च्या पुढं आपल्याला इथं स्टॉक प्राईस CAGR मिळायला पाहिजे. म्हणजे भविष्यामध्ये हा पैसा चांगला कंपनी बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 1914 करोडचं रिझर्व आहे, तर कर्ज जर पाहिलं तर फक्त 17 करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळत आहे. चार्ट बघा, चार्टमध्ये एक लक्षात येईल की हा सपोर्ट घेतलेला आहे कंपनीनं वारंवार. इथं सपोर्ट घेतला होता, इथं सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला आणि हा जो सपोर्ट इथं होता तो आता इथं रेजिस्टन्सचं काम करत आहे. 847वर कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही इथं बघू शकता 847वर. ह्या कंपनीला आता ॲक्युमुलेट जर केलं, म्हणजे हळूहळू शेअर आपण खरेदी केले तर भविष्यामध्ये ही कंपनी आपला चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर होम फर्स्ट फायनान्स, ही कंपनीसुद्धा फायनान्स क्षेत्रातली एकदम चांगली कंपनी आहे. हिची प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे. 876वर ट्रेड करत आहे. 2.19% वाढ आज झालेली आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप 7,700 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE हा 27चा आहे, म्हणजे PE सुद्धा जास्त नाही. ROC 10, ROE 13.5, face value 2 आहे. भविष्यामध्ये स्टॉकचे 2 तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ 27.6ची असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग ही 23%ची आहे.
EPS बघा, EPS ह्या कंपनीचे कसे जबरदस्त वाढलेले आपल्याला इथं दिसत आहेत. आणि मीडियन पीच्या खाली इथं मीडियन पी जो आहे 35.6चा आहे, तर त्याच्याही खाली कंपनी आपल्याला ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. म्हणजे अशा वेळेस ह्या कंपनीला जर आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये जागा दिली तर भविष्यामध्ये येणाऱ्या 2-4 वर्षात ही कंपनी 10-12 पट होऊ शकते असं दिसतंय, कारण दुसऱ्या कंपन्या अशा झालेल्या आहेत. रेव्हेन्यू जर पाहिला तर 1 करोडचा रेव्हेन्यू मार्च 2012पासून 1052 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर -1 करोड होतं, ते आता 286 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे नेट प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे चांगले असलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. इथे बघू शकता तुम्ही. आता स्टॉक प्राईस CAGR आपल्याला 3 वर्षाचे 23 मिळालेले आहेत, पण प्रॉफिट ग्रोथपेक्षा आपल्याला इकडं CAGR हे जास्त मिळत असतात. त्यामुळे ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर पाहिलं तर 1929 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर 6000 करोडचं आहे. फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे, त्यामुळे कर्ज हे जास्त असणारच आहे. चार्ट बघू शकता, हा सपोर्ट घेतला होता इथं 3 वेळेस, त्याच्यानंतर आता वर शिफ्ट झालेले आहेत, तिचे सपोर्ट आपण बघू शकतो. आता हा सपोर्ट घेत आहे, सध्या सपोर्टच्या वर ट्रेड करत आहे. जर आता खाली आली तर पुन्हा ती 800च्या जवळपास आली तर चांगली संधी होईल. आता ही कंपनी खरेदी करू शकतो. कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करावा, पोर्टफोलिओमध्ये ठेवायच्या की नाही ठेवायच्या, प्रॉफिट ग्रोथ कशी आहे, सेल्स ग्रोथ कशी आहे ते पाहून तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.